रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पाली नगरपंचायतीच्या वाढीव मालमत्ता कर विरोधात जनतेतून उद्रेक, जनसुनावणी तात्काळ रद्द, संतप्त नागरिकांकडून पाली नगरपंचायत प्रशासनाचा केला निषेध. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पाली नगरपंचायत प्रशासन आणि नगर रचनाकार कार्यालय अलिबाग यांच्या माध्यमातून मालमत्ता कर वाढीच्या अनुषंगाने आज भक्त निवास क्रमांक एक मध्ये जनसुनावणी ठेवण्यात आली होती. मात्र या जनसुनावणीत जुलमी मालमत्ता कर वाढी विरोधात पालीकर जनतेत प्रचंड असंतोष व संताप पाहावयास मिळाला. जुलमी कर वाढ रद्द करावी या मागणीसह पाली नगरपंचायत प्रशासनाचा नागरिकांनी यावेळी निषेध व्यक्त केला. पाली गावचे नगरपंचायतीत रूपांतर झाले आहे. मात्र नगरपंचायत होऊन पालीचा सर्वांगीण शाश्वत विकास होईल अशी जी अपेक्षा जनतेला होती त्या अपेक्षा तुर्तास धुळीस मिळाल्या आहेत. जनतेला पायाभूत नागरी मूलभूत सेवा सुविधा देण्यात पाली नगरपंचायत अपयशी ठरलीय. पालीकरांना स्वच्छ व मुबलक पिण्याचे पाणी, सांडपाण्याचा निचरा, वाहतूक कोंडीसह अन्य समस्येची सोडवणूक नगरपंचायत प्रशासनाकडून होत नाही. विकासाच्या अपेक्षांचा जनतेचा पूर्णपणे भ्रम निराश झाला आहे. त्यामुळे या जनसुनावणीत नागरिकांचा संताप अनावर झाला. त्यामुळे सदरची जनसुनावणी रद्द करण्यात आली. सदर जनसुनावणी नगर रचनाकार थोंटे, नगरपंचायत मुख्याधिकारी माधुरी मडके, नगराध्यक्ष पराग मेहता, उपनगराध्यक्ष आरिफ मनियार आदीसह पालीकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
मालमत्तेची जुलमी करवाढ रद्द झालीच पाहिजे. मालमत्तेची जुलमी करवाढ रद्द झालीच पाहिजे.
पालीमध्ये आज मालमत्ता करवाढी संदर्भामध्ये जनसुनावणी होती आणि जनतेतून यावेळी संताप आणि आक्रोश पाहावयास मिळाला. काय नाव तुमचं आणि नेमकं काय घडलं जनसुनावणीत?
मी कपिल नारायण पाटील, पालीतील नागरिक आहे आणि आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने इथे आमच्या समस्या मांडतोय. पाली नगरपंचायतीकडून प्रस्तावित करवाढ ही गेल्या ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नोटिसीमार्फत देण्यात आली होती आणि आमच्या सर्व नागरिकांकडून या करवाढीला कडाडून विरोध झालेला आहे. वास्तविक असं आहे की पाली नगरपंचायतमध्ये कोणत्याही सुविधा नाही आहेत, फिल्टर पाणी योजना नाही आहे, गढूळ पाणी प्रत्येक नागरिकांच्या घरात जातं, इथे सार्वजनिक उद्यान नाही आहे, रस्ते अरुंद आहेत, अतिक्रमण रहित असे रस्ते आहेत आणि सतत ह्या नगरपंचायतकडे तक्रारी करून सुद्धा ह्या कोणत्याही सुविधांकडे नगरपंचायत नगरपंचायत ही दुर्लक्ष करत आलेली आहे. आणि आता ह्या करवाढी ही जी काय झालेली आहे काही प्रमाणात दोनशे टक्के, सहाशे टक्के, आठशे टक्के ही करवाढ अक्षरशः ताप संतापजनक आहे आणि ह्या करवाढी संदर्भात नागरिकांनी हरकती आम्ही घेतलेल्या आहेत. या हरकतींवर आज इथे सुनावणी लावलेली आहे. पण यातली मुख्य बाब अशी आहे की ही जी सुनावणी आहे ती वेगवेगळ्या टप्प्यात लावलेली आहे. कोणाची सुनावणी अकरा वाजता, कोणाची बारा वाजता, कोणाची संध्याकाळी पाच वाजता. असं शासन का करतंय? हे टाउन प्लॅनिंगवाले, नगरपंचायतवाले असं का करतंय? आम्हाला नागरिकांना काही कळायलाच मार्ग नव्हता. त्यामुळे सर्व नागरिकांनी इथे रोष व्यक्त केला. या रोष व्यक्त केल्यामुळे नगरपंचायतने नमतं घेऊन ही जी सुनावणी आहे ती सध्या तहकूब करून पुढे एक जनरल बॉडी मीटिंग घेऊन या ज्या करवाढीला विरोध करणार आहेत आणि विरोध केल्यानंतर पुन्हा एकदा एकत्रितपणे ही सुनावणी घेणार आहेत असं आम्हाला ह्या प्रशासनाकडून कल कळवण्यात आलेलं आहे. तर आजची ही जी काही सुनावणी आहे आणि ह्या ज्या करवाढ विरोधात आहेत, आमच्या सर्व ग्रामस्थ नागरिकांतर्फे आम्ही ह्या करवाढीचाच निषेध करतो. ही जी करवाढ आहे, ही जो काही त्यांनी नियम लावलेला आहे कलम एकशे सहा पोट कलम एकचा अ या अन्वये पाली नगरपंचायत ही क दर्जाची असून कोणत्याही करवाढीस पात्र नाही आहे. तरीसुद्धा यांनी कुठल्या निकषांच्या आधारे ही करवाढ केलेली आहे ही आम आम्हा जनतेला कळत नाही. ही जुलमी करवाढ आहे, ही त्वरित थांबवावी ही ही प्रशासनाला माझी विनंती आहे. आणि
अ, तुमचं नाव काय आणि नेमकं जनसुनावणीमध्ये काय झालं, काय सांगाल? नाव काय तुमचं?
माझं नाव वसंत ठकाजी शिंदे. जनसुनावणीमध्ये जनसुनावणी ही पहिले दिली होती एकोणतीस तारीख, आता परत दिले बारा तारीख आणि बारा तारखेला सुद्धा वेगवेगळ्या टायमिंग दिलेलं आहे. असं वेगवेगळ्या टायमिंगला येऊन लोकांची जनसुनावणी घेण्यापेक्षा सर्वांची एकत्रित घ्यावी आणि सर्वांना काय ते जे सा म्हणणं आहे, सर्वांचं जे म्हणणं आहे ते सर्वांचं म्हणणं एकदम ऐकून घेऊन त्याच्यावर निर्णय द्यायला पाहिजे. आमचं म्हणणं असं आहे की ही जी घरवाढ झालेली मालमत्ता मालमत्तेवर जी घरवाढ झा म्हणजे घरपट्टी वाढलेली आहे ती मालमत्ता वाढ ही बेकायदेशीर आहे. ती या पाली हे जे शहर आहे हे नवीन नगर विकास पंचायतमध्ये झालेले आहे, नगर पंचायत झालेली आहे पालीचे. आणि ह्या पालीच्या नगरपंचायतीमध्ये कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा नाहीत. पाणी, रस्ते, गटारं किंवा इतर ह्या ज्या सुविधा लोकांच्या पाहिजेत त्या कुठल्याही प्रकारच्या सुविधा लोकांच्या नसल्यामुळे ही जी घर मालमत्ता करवाढ झालेली आहे ही मालमत्ता करवाढ ही जुलमी आहे. खरं म्हणजे ही रद्द होऊन याच्यावर पुन्हा विचार करून योग्य ते करवाढ व्हायला पाहिजे असं आमचं मत आहे.
सुनील पेवेकर
अ, दादा, काय नाव तुमचं आणि काय सांगाल जनसुनावणीबद्दल, काय तुमचं मत आहे?
सुनील पेवेकर शिळेशी रोडला राहतो. आम्ही आठ वर्ष राहतो त्या कंपाऊंडमध्ये, फोर्ट व्ह्यू कंपाऊंडमध्ये. गेले पा पाच सात वर्ष आम्ही ह्या गोष्टीसाठी पाठपुरावा करतो. आम्हाला पाणी नाही आहे, लाईट नाही, नळ हे लाईट आहे तर स्ट्रीट लाईट नाही. आम्ही आमच्या स्वतः स्वखर्चाने मी आत-, आतल्या कंपाऊंडमधले आम्ही लाईट, लाईट आणि पाणी खर्च आम्ही स्वतः खर्च करतो आणि क-, हे मेंटेन करतो आहे. मा जर ग्रामपंचायतीने आम्हाला काही त्यावेळेला आम्हाला पाठपुरावा केला नाही आणि काही नाही दिलं, तर आता ह्या कुठल्या प्रकारची करवाढ दिली जाते आणि आम्ही आजपर्यंत आम्ही पैसे भरलेले पण आहेत, फक्त याच वर्षी तुमचं ह्या लेटर आलेलं आहे की असे तुमचे काही करवाढ केलेले आहे, पण हे कुठल्या बेसवरती? मेन म्हणजे म्हणण्याचा उद्देश तुम्ही आम्हाला काही कुठल्या गोष्टी फॅसिलिटीज देत नाही आहे. पाणी पण नाही, पाणी आम्ही प-, स्वतः पाईप खर्चाने स्वखर्चाने पाईपलाईन टाकलेली आहे, ते आम्ही पाणी कट केले गेलेलं आहे. मग हे कुठल्या बेसवरती आणि कुठल्या न्यायाने करताय? हे चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही तुम्हाला एक लेटर दिलेलं आहे, त्याचा तुम्ही पाठपुरावा करा आणि त्याच्यावरती योग्य तो निर्णय देऊन न्याय देण्यात यावा, हेच माझं म्हणणं आहे. आमच्या.
अ, सर, काय नाव आपलं आणि आज जनसुनावणी झाली, नेमकं काय आपला विरोध आहे, कोणत्या गोष्टीला विरोध आहे?
हां, माझं नाव विनायक हरिभाऊ सोनकर. मी वार्ड क्रमांक दोनमध्ये राहतो. ही आमची आम्हाला जी नोटीस दिले ती बुरुड वाडी म्हणून दिले, त्या वाडी आमची नाहीच आहे तिथे, आमची बुरुड आळी म्हणून आहे. आणि या हे मतदार यादीमध्ये सुद्धा बुरुड आळी म्हणून आहे, तरी ते वाडी का लिहिले हेच मला शंका येते. आणि आणि म्हटलं खालची आळी म्हणजे खालचा रस्ता, खालचा रस्ता खालचा रस्ता हा हायवेच आहे. हायवेच्या रोडला लागणारे जे आहेत दुकानं किंवा घरं आहेत त्यांना जास्त रेट आहेत आणि आम्ही तर एका आळीमध्ये एका गल्लीमध्ये राहतो तरी मला तो रेट लावलेला आहे. मी एका लाकडी घरामध्ये लाकडी घरामध्ये राहतो तरी मला स्लॅबचं घर म्हणून दाखवलं आहे आणि आणि सात पट माझी घरपट्टी वाढवली, हे मला अमान्य आहे आणि म्हणून मी तो अर्ज दिलेला आहे आणि त्याची हे सुनावणी व्हावी त्यासाठी मला आता एक वाजता बोललं होतं, पण एकच्या आतच हे सगळं उठ आटपल्यामुळे मला तिथं काही सांगता आलं नाही, त्यामुळे मी त्यांचा निषेध करतो.